माढ्याचा निकाल लागलेला आहे आणि आम्ही ह्या धैर्यशील मोहिते पाटलांच्या विजयाचं स्वागत नम्रतापूर्वक करतो आणि शांतता शांततापूर्वक मार्गाने लोकांनी देखील याचं या निर्णयाचं, या विजयाचं स्वागत करावं ही विनंती मी सर्व फलटण तालुक्यातील लोकांना करतो. फलटण तालुक्यामध्ये जे काही निर्णय आले ते आम्हाला साहजिकच स्वागतार्ह वाटलेले आहेत. जे काही तालुक्याच्या दृष्टीने चांगलं होतं तेवढंच आम्ही केलेलं आहे. आम्ही वैयक्तिक कोणाच्याही विरोधात नाही. कार्यकर्त्यांना, विरोधकांना कसल्याही प्रकारची तकलीफ न होईल याची प्रत्येकाने काळजी घेणं गरजेचं आहे आणि हा विजय हा आपण नम्रतेने स्वीकारावा एवढीच विनंती सर्व लोकांना करून मला एवढंच या या क्षणाला तरी बोलावंसं वाटतं. आमचे नेते, माझे स्वतःचे नेते पवारसाहेब जे आहेत, विजयदादा जे आहेत, या वडील मंडळींची ही वेगळीच ऊर्जा बघायला मिळाली आणि ही सावली आमच्या सर्वांच्या डोक्यावर कायमस्वरूपी राहो, वर्षोनवर्षे राहो एवढी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. इतकंच काय. जय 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 महाराष्ट्र.